हाय हॅलो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी ज्योती, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिन आणि दशहऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर जगाला युद्ध नको तर बुद्ध हवा आहे. आज महान अशोक सम्राट अशोकांनी शांती, अहिंसा, प्रेम, दया असे मूलभूत तत्व असणारा बौद्ध धर्म स्वीकारून आणि स्वतःवर विजय मिळवला म्हणून या दिवसाला विजयादशमी असे म्हणतात. तर आणि चौदा ऑक्टोबरला एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. तर लाखो अनुयायांसोबत आपण नागपूरला दीक्षा घेतली आणि मला पण खूप गर्व आहे की मी बुद्धिस्ट आहे. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा विद्या विजयादशमीच्या. तर आता बघा, गौतम बुद्धाची मूर्तीला मी म्हणजे पहिलं सजवले आणि आता फुलं हे आणलेत, हार केलेत, पण थोडीशी कमी फुलं पडलेत, त्याच्यामुळे ते गेलेत परत आणायला फुलं. आता फुलं हार वगैरे करतात आणि पूजा करतात. आणि संध्याकाळी पण आता दशेरा आज शेवटचा लास्ट दिवस आहे ना, तर त्याच्यामुळे आता जत्राला पण जाणार आम्ही. तर असाच ब्लॉग कंटिन्यू बघा, तर कसं काय होतंय. तर आणि पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या, विजयादशमीच्या, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. सर चला मग. तर हे बघा, दोन हार करून ठेवलेत आणि थोडेसे फुलं कमी पडले, त्याच्यामुळे ते आता आणायला गेलेत. आणि हे बघा इथं बुद्धांची मूर्ती, तर खूप छान वाटायली मूर्ती. आणि त्यांनी त्या दिवशी हे आणलं होतं, हे असं हे पाण्यामध्ये आणि असं झाड आहे, ते असं लांबून वाटत असेल डुप्लिकेट, पण रिअलमध्ये आणि हे पाणी तर खूप छान वाटत आहे तर मूर्तीजवळ. तर आता सगळं झालं ना, तर मग आता पूजा करून घेतात. आणि आता वाजले तीन, तर आता आम्हाला पाच किंवा सहा वाजता मग जत्रेत जायचंय. सो आणि माझी तब्येत पण दोन तीन दिवसापासून जरा डाऊन आहे, तर त्याच्यामुळं काही आवरलं काही नाही, तर त्याच्यामुळं म्हटलं साडी हे घालावं तर काही मूडच नाही, त्याच्यामुळं तब्येत पण डाऊन आहे. आणि आज जरा बरं वाटायला लागलंय, तर त्याच्यामुळे तर मी मंडईमध्ये गेलते, तर खूप गर्दी होती आणि त्याच्या हे फुलं हे घेऊन आलो आणि थोडंसं तिथं मॉल सेल लागलं होतं, तर वीस रुपयामध्ये कोणती पण एक वस्तू घ्यायची. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणले. तर तर मी हे, हे साबणाचं घेऊन आले. तर साबण खोकं वीस रुपयाला आणि दुसरं हे ट्रे एक मला छान वाटलं म्हणून हा आपण घेऊन आले. आणि हे वीस रुपयामध्ये तुम्हाला बघत असेल. आणि असेवाले छोटेवाले ग्लास दोन आणले. तर स्वप्नाच्या लाडूला चहा प्यायला किंवा पाणी प्यायला ते तर खूप खुश झाले तर ग्लास बघून. आणि हे लब्बर एक आणले वीस रुपयाचं. आणि हे दोन्ही काशे आणलेत कारण ह्याच्यामध्ये फुलं ठेवायचे आणि तिथं टेबलवर छान वाटते, त्याच्यामुळं म्हटलं ऑनलाईन किंवा फुलं महाग येते, नाही तर आता जत्रेमध्ये फुलं जर भेटले चांगले तर घेऊन येईल त्याच्यामध्ये ठेवायला. तर वीस रुपयामध्ये कोणती पण वस्तू होती, तर त्याच्यामुळे मी थोडीशीच घेऊन आले जे लागणारे आहेत ते. तर आता मी माझं आवरते. तर आता हार करतो आणि गाडीला पण लावायचं, गाडी धुतली तर गाडीला पण आता हार हे लावतो. आणि मी माझं आवरते आणि मूर्ती पण पूजा करायची. हम्म
छान आलं का? छान छान.
हो आला छान.
आता ठिकाण आता फुलं टाकून अजून खराब होणार.
अजून फुल बरेच उरले का फुलं. हम्म मस्त डेकोरेशन करायला येते तुम्हाला.
छान करायचं.
<laughs> मला काय टेन्शनच नाही मग.
काय ना, पण नुसतं झोपायचं काम करत बाबा.
हम्म
बस नाही एवढं.
हा मस्त वाटायला डेकोरेशन.
छान झालं छान.
हम्म मस्त दिसायले. हे लाडू तू पण पाया पड ना गौतम बुद्धांच्या. बुद्धांश तू बुद्धांश बुद्धांच्या पाया पड चल.
बस का फुलं का ठेवी पलीकडे.
हम्म हा पलीकडे अजून ठेवा.
आंघोळ कराय आंघोळ मी केलती.
हा केलीस ना आंघोळ मग तू आता बुद्धांशच ना, बुद्धांच्या पाया पड.
हम्म.
हम्म झालं का आता डेकोरेशन? छान दिसायले बघा डेकोरेशन. हम्म
हा.
पप्पा, हे छोटा बुद्ध मी त्यासाठी छोटे दिले, हे थोडस मोठ्या बुद्ध मी ह्याला तीन दिले, हे पुन्हा दुनियाचं मोठं त्यासाठी गेले मोठे दिले.
हम्म मस्त. हम्म
होय.
ते तिन्ही एकच आहेत, पण ते मूर्त्या छोटायलात आहे का नाही? जगाचे बुद्ध एकच आहेत लाडू. हो लाडू, बुद्धांश. लाडू नाही त्याला बुद्धांश म्हणायचा.
हम्म.
होय. चला, झालं का तुमचं डेकोरेशन?
झालं झालं.
पण बघा किती झालाय पावसाला. आजच्या दिवस काय झालं तर थांबायला. <laughs> हाय
तुम्हाला जाऊ नका मंडळी, जाऊ नका.
पावसाला. इथं बघा मी अशी रांगोळ काढली.
जाऊ, तुम्हाला जाऊ नका मंडळी.
तर बघा कशी रांग, आणि आतमध्ये पण काढली. तर इथं मी अशी काढली आणि बाहेर, आणि हे बघा अशी मी सजवले. तर बघा किती सुंदर वाटायला सजवलंय. होय, जत्राचा काय मेळ,
पाऊस आहे बघा.
कसला पाऊस आहे. आता काय जत्रा कॅन्सल ती काय म्हणलं लास्ट दिवस आहे, म्हणलं जावा. झाला आता मूडच हाफ झाला आमचा.
येडा आले, येडा पाऊस पूर्ण येडा आहे.
हे बघा पाऊस कसा आलाय. होय लाडू,
काय
लाडूला जत्रा नाही काहीच नाही, तिथं लय भारी होतं तुला रात पाळण्यात बसायला. <laughs> आता लाडू घरीच बस.
आणि तुला जाऊन देत नाही.
चल लाडू, आपण रेनकोट घालून जाऊ. पाऊस चालू आहे, पावसात रेनकोट घालून जाऊ. होय.
हम्म.
<laughs> तर झाले आमचं आवरले. तर <laughs> मी असं घातलाय ड्रेस, तर असा लुक केलाय मी. आणि ह्या बघा त्या दोघींचा तसा लुक आहे.
आम्ही असा लुक केलाय आम्ही.
तर आता पाऊस पण आलता, आता काय माहित पाऊस येते का नाही. तर चला तर आम्ही निघलो आता. होय लाडू, तो बघा लाडू तिकडं, वेडा लाडू. <laughs>
ओ
हा आता एवढी गर्दी नाही है ना?
लवकर लवकर घेऊन जावा काही
नाही जाऊत ना नंतर. तर फायनली आलोत आम्ही. तर ते तिकडं हम्म तर तिकडे जायचं आता चलत. चला आता चलत जाऊ.
चला ना. नाही, हाताला धर आहे घरी कोणी
हाताला धरा. एवढी गर्दी नाही पण है ना.
आज गर्दीच नाही.
हा
पावसामुळे ते सगळं कापून टाक.
हे रातपाळण्यात कुणाला बसायचंय?
लाल तिकडे कुठे बघते?
अगं अर्ध तिच्या हाताला धर ना, हाताला धर ग. बरं झालं बाई, एवढी गर्दी नाही है ना.
मला
बरं बरं हा हा
गेला तो
म्हणला फो झाल्या फोन करा.
इथं दोन मिनिट. चला तिकडे बसू. आम्ही जागे आम्ही जागे.
हाँ ये मैडम, चला चला, ऊपर का हॉल पूरा का पूरा खाली करा।
चल
ऊपर का हॉल पूरा का पूरा खाली कराओ।
ते त्याच्यात बसवा. ओय लाडू, ओय लाडू.
जाना हुई तो यहाँ लो, देखना हुई तो यहाँ लो, लाइन नहीं चलेगा।
चला, या तिकीट वाल्यांना तिकीट द्या लवकर लवकर चला.
फिरल्यासारखंच व्हायला.
घातलेला आहे. साऊंड चालू करा, काळावाचं काम चालू आहे, रुकावट ना घेत नाही, सांगत नाही. सांगितले असतं तिला बाहेर पाठवले असते आपण. फार दाखवा कोणची मुली अंगावर आहे, लहान मुलीचा नंबर. किती फार दाखवा, आई बापाचा कोणी ऐकत नाही, घरचे लोकांना परेशान कोण करते ऐकायचा बरं का. पन्नालाल कुणाचं नाव धोंडे आहे? पन्नालाल चेक करा कुणाचं नाव धोंडे आहे, कान लावा, फाडून टाका खाली. तिकीट घेऊन जावा भाऊ. द्या बुकिंग मास्टर इकडे तिकीट द्या, सात तिकीट द्या तीनशे. तुम्ही लावलेले आहे, ते बी येईल केलेली आहे, ते पाहिजे दुसऱ्याकडे पाहिजे. पन्नालाल चेक करा कोणाच्या गळ्यामध्ये भगवा कलरचा रुमाल आहे. आपली किंमत जास्त हाईट कोणाची आहे, हायकेर दाखवा, मना प्रमाणे किल्ला दाखवायचं बरं का.
चलेगा मारुति का।
पन्नालाल चेक करा, एवढं पब्लिक मध्ये जवळ जाऊन जरा कान लावा, चालताना सर्व खुश होणार. तुला प्रेमानं सांगते, गोड गोड शिला कोण देणार एवढे पब्लिक मध्ये ते चार वणी बेइज्जती के होतात.
चलो जल्दी का जाओ, चलो जल्दी का जाओ,
कान लावा बरं का, कान लावून दाखवा.
चलो जल्दी भी जाओ। टिकट यहाँ पर नाश्ता है,
हम्म.
गेट मास्टर चला पडदे खोला, तिकीट वाल्यांना सोडा, सोडा ऑपरेटर तिकीट वाल्यांना सोडा.
पर्ची यहाँ पर नाश्ता है।
हा.
चलो हो गया, हो गया, हो गया, जल्दी चला, लवकर चला तिरंगबाजी. चलो आगे आ जाओ, आगे बढ़ेगी हुई मस्त जोरदार, सुंदर से सुंदर मुकाबला.
त्यानंतर मग थोडीफार खरेदी केली, जास्त नाही केली. मग मस्त ज- जत्रा एन्जॉय केली आणि नंतर मग खूप गर्दी झाली. मस्त एन्जॉय केलं, खूप छान वाटलं. मग आता खूप उशीर झाला होता, त्यामुळे आता घरी चाललोय आणि काय काय खरेदी केली ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते काय काय खरेदी केली. तर सो चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.